माझे ऐकावे वचन, कृपा करा मजवरी, एकदा दाखवा तो हरी. आहे तुमचे हाती, आहे तुमचे हाती, म्हणून येतो काकुळती. कृपा करा मजवरी, एकदा दाखवा तो हरी. एका जनार्दनी थारा, एका जनार्दनी थारा, संती द्यावा मज पामरा. कृपा करा मजवरी, एकदा दाखवा तो हरी. समचरण पांडुरंग परमात्मा, विश्ववंदनीय माऊली महावैष्णव ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकाराम महाराज या ठिकाणी आपल्या वारकरी संप्रदायामध्ये जे 10 अवतार धारण केलेले आपण मोठ्या आनंदाने आणि गौरवाने ते 10 अवतार आपण साजरे करतो. त्यामध्ये 8वा अवतार म्हणजे भगवान गोपाल कृष्णाचा. भगवान परमात्म्याने या जगाच्या पाठीवर हा अवतार धारण करण्याचं मुख्य प्रयोजन हे आहे. अर्जुनाचे निव्याजे गीता प्रकाशोनी श्रीराजे, संसारा एवढे थोर ओझे फेडिले या जगाचे. अर्जुनाच्या निमित्ताने या अखिल मानव जातीला ज्ञानाच्या प्रकाशाकडे नेण्याचं काम भगवान गोपाल कृष्णाने केलेलं आहे.